मधून आपल्याला एक नंबरचा तीस टन आणि दोन नंबरचा सात टन असा एकूण सदोतीस टन माल निघालेला आहे.
हं. सदोतीस टन म्हणजे <coughs> तुम्हाला सतरा टनाच्या आसपास, अठरा टना कसे सोडवित आले किंवा त्याच्यावर तुम्ही काय उपाय केला?
हां, तुम्हाला सांगितलं तर म्हणजे आश्चर्य वाटेल, विल्टिंगचा तर सुरुवातीपासून आपण जे ट्रायकोडर्माचा वापर केला, सुरुवातीपासून आपल्याला तो विल्टिंगचा प्रॉब्लेम आलाच नाही.
हं. हां. हं, हं.
पहिल्या स्टेजमध्ये आपण ट्रायकोडर्मा सोडलं आणि शेवटपर्यंत फक्त ट्रायकोडर्मा सोडलेलं, कुठलंच दुसरं इतर म्हणजे रा- बुरशीनाशक.
हां. बरं. हं.
पुन्हा जुलैमध्ये पण आपण त्याच्याच मार्गदर्शनाखाली एक टोमॅटोचा प्लॉट केला.
हं, हं.
जुलैचा जो प्लॉट होता तो प्लॉट आत्ता म्हणजे मागे या आठ दिवसापूर्वी तो हे झालेला आहे.
हं. म्हणजे आता कोणता महिना ह्या?
नाही तर एक सरासरी आपल्या भागामध्ये किंवा आम्ही अगोदर ह्या तंत्रज्ञानाच्या येण्याच्या अगोदर एकरी चार किलोचा डोस देत होतो.
हं. चार किलो म्हणजे किती दिवसाला?
एकरी एक दिसाड दिसाड चार किलो हा एक आपल्याकडे रेग्युलर ठरलेला डोस आहे.
एक दिवसाआड चार किलो. हां. हां.
पण इंगळे साहेबाच्या संपर्कात आल्यापासून तो डोस आम्ही, तुम्हाला खोटं वाटेल, एक किलो ते जास्तीत जास्त दोन किलोपर्यंत डोस दिलेले.
हं. हं. हं.